आता ह्यांनी मिस्टरांनी विषय काढला मंदिराचा त्यांच्या.
हां.
त्यांचं मंदिर बरेच वर्ष, म्हणजे मी लग्न झाल्यापासून बघते की त्यांचे तसेच ते एका घरात ती सगळे हे ठेवले होत्या मूर्त्या, ते तसंच ठेवलं होतं.
हां. बघ की काय म्हणतात.
देऊळ वगैरे काय नाही, तिथंच पूजा करायची, ते करायचे. पण मी आजारी पडले तेव्हा मी फक्त मनात बोलले होते की मी इतकी आजारी पडले की मला शाश्वतीच नव्हती की मी ह्याच्यातून उठून बसेल म्हणून. मला मी त्यावेळेस माझ्या मुलीला घेऊन, धाकटी मुलगी, मोठी मुलगी, आमचं आम्ही सगळेच गेलो होतो की घराच्या कुलदेवतेला हे करून तरी बघू म्हणून, तर ह्याच्यातून काही मार्ग निघेल का म्हणून. मग मी तिथे गेल्यावर मला अगदी राहवलं नाही आणि मनातच मी बोलले की मी उठून उभी राहिले व्यवस्थित पहिल्यासारखी, की मी तुझ्या मंदिराचं जीर्णोद्धार करेन, मी माझ्या स्वतःच्या खर्चाने करेन, असं हे केलं होतं. मी फक्त बोलले, मला काहीही करावं लागलं नाही. आणि या वर्षी त्यांचं सगळं मंदिर त्यांनीच स्वतःनी सगळ्यांनी बांधून घेतलं.
अरे वाह! किती छान. आता मॅडम शिवस्वरोदय शास्त्र इथे तर पहिल्यांदाच करत आहेत, पण आपलं विहंगम टेक्निकचे त्यांना बरेच फायदे झालेत आणि त्यांचा फ्लॅट तेच सांगा एक दोन वाक्यात.
म्हणजे मला काही करावं लागलं नाही, मी फक्त बोलले. ते खूपच ते म्हणजे इमॅजिनच म्हणजे अवघडच होतं ते.
ते खूप अवघड काम, अवघड म्हणजे घ्यायचंय का रेकॉर्डिंग?
म्हणजे हो, चालेल.
चालतंय ना? अवघड होतं थोडंसं, कारण एकत्र होतं आणि मग ते सेपरेशन आपल्याला माहिती आहे किती, पण ते सगळं होऊन झालेलं आहे. मॅडमचा संकल्प पूर्ण, मॅडमनी पूर्ण देणगी पण दिली आणि खूप मॅडमचं खूप मागच्या वेळेला त्यांनी सगळे अनुभव आहेत बघा तुम्ही रेकॉर्डिंगला, त्यांना खूप हे एका वेगळ्या कंडिशनमधनं सगळ्या बाहेर येऊन खूप छान चालू आहे आता दोघांचं आणि होप सो लवकरच आपल्या जवळ जागा घेतील.
मी हो.
<laughs> तर चला, धन्यवाद सुषमा मॅडम.
आणि
काय सांगायचं अजून सांगा.
आजचाच अनुभव मॅडम, येताना आम्ही टोल नाक्यावरून, मी आल्यावर बोलले, आज टोल नाक्यावरून क्रॉस केला आम्ही आणि टोल नाक्याच्या अलीकडेच तिथे नाही का सगळेजण विकायला असतात ते, तर गजरे घेतले मी पटकन त्यांच्याकडून.
हां. हां, गजरे आणले त्यांनी.
हां, आणि टोल नाका क्रॉस करून लगेच आम्हाला गाडी साईडला घ्यायला लावली पोलिसांनी.
हां. बरं. हां.
तर आम्हाला काय कळलं, कारण त्यांनी सीट बेल्ट लावला होता आणि मी लावला नव्हता.
अच्छा.
तर घेतली त्यांनी. तर हे म्हटले काय झालं म्हणून, लायसन्स वगैरे सगळं होतं.
हां.
तर का का गाडी घ्यायला लावली? तर ते म्हटले अहो काही प्रॉब्लेम नाही आहे, लायसन्स पण आहे तुमच्याकडे, मॅडमने सीट बेल्ट लावला नाही पण त्यांच्या हातात गजरे म्हणून काही प्रॉब्लेम नाही आहे.
वा, शिवस्वरोदय शास्त्र शिकायला येत आहेत बघा.
म्हणजे हे वाक्य बोलले ते, म्हणजे हेच वाक्य बोलले ते. म्हणजे मला इतकं म्हणजे हे
म्हणजे
मस्त.
वाटलं.
दुसऱ्यांना देण्यासाठी घेतलं का?
हां. आणि माझं काम पूर्ण झालं ना आज. नेहमी मी आणते, मी नव्हते तिकडनं.
हो.
हां, मॅडम नेहमी बघतात गजरे असतात आपल्या याला. किती छान.
म्हणजे खरंच ते वाक्य ते बोलले, त्यांच्या हातात गजरे म्हणून काही प्रॉब्लेम नाही.
नाही नाही, त्यांनी घेऊन आले, कारण त्या नेहमी बघतात, त्या आलत्या ना मागच्या, त्या शिवसरोदनी पण आलेले. किती वेळ आलता, एकदा का?
हो, एकदा ही दुसरी वेळ मॅडम.
हां, ही दुसरी वेळ आहे. तर छान, धन्यवाद मॅडम. आणि बघा त्या पोलिसाला सुद्धा कळलंय.
धन्यवाद. छान. आता कोणाला बोलायचंय मॅडम तुम्ही सांगताय? कोणाला बोलायचंय? काही सांगण्यासारखं आहे का मॅडम? सुलक्षणा मॅडम बोला की तुम्ही थोडंसं.